iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
दिल्लीपासून सावनेरच्या शेवटच्या गल्लीपर्यंत सत्ता, पण विकास मात्र गायब. भाजप कार्यकर्त्याचं थेट आंदोलन, केळवदचा पूल ठरतोय मृत्यूचा सापळा. सावनेर तालुक्यातील केळवद गावात सत्ताधारी भाजपच्या विकासाच्या दाव्यांची पोलखोल उघड झाली आहे. दिल्लीपासून सावनेरमधील गावाच्या शेवटच्या गल्लीपर्यंत भाजपची सत्ता आहे, पण काम मात्र शून्य, असा घणाघाती आरोप भाजपचेच कार्यकर्ते अक्षय भुजाडे यांनी केला आहे. केळवद गावातील जुना पूल हा प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे अपघातांचा केंद्रबिंदू ठरत आहे. पुलावर आवश्यक साईड सेफ्टी भिंत व बॅरिकेड्स नसल्याने वाहनचालक आणि पादचाऱ्यांचे जीव धोक्यात आले आहेत. वारंवार अपघात होत असतानाही संबंधित यंत्रणा मात्र डोळेझाक करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या गंभीर परिस्थितीच्या निषेधार्थ 28 डिसेंबर 2025 अक्षय भुजाडे यांनी थेट पुलाखालील नाल्यात उतरून आंदोलन केले. हे आंदोलन इतके तीव्र होते की अखेर पोलीस व गावाचे प्रभारी सरपंच यांना हस्तक्षेप करावा लागला. प्रशासनाकडून काम करण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. मात्र प्रश्न कायम आहे, सत्ता असूनही जनतेच्या मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष का? आज परिस्थिती अशी आहे की भाजपचे स्वतःचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत. हे सत्तेसाठी याहून मोठे अपयश कोणते? व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसते की पुलावर बॅरिकेड्सचा नामोनिशाण नाही. हे दृश्य पाहून सामान्य नागरिक हादरतो, पण सत्तेत बसलेल्यांना अजूनही काहीच फरक पडत नसल्याचे चित्र आहे. प्रशासनाला जाग येण्यासाठी अजून किती निष्पाप जीव जावे लागणार? लोकांचे जीव स्वस्त झाले आहेत का? की अपघात, मृत्यू आणि आंदोलन हेच आता भाजपच्या तथाकथित विकास मॉडेलची ओळख बनली आहे? जनतेचा संयम आता संपत चालला आहे. जनतेचा आवाज दाबता येईल, पण दुर्लक्षित करता येणार नाही, हे सत्ताधाऱ्यांनी लक्षात ठेवावे. अक्षय भुजाडे यांचे आवाहन आहेत. कलमेश्वर तहसील रिपोर्टर मंगेश गम्यासह जिल्हा ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
अक्षय भाऊ, इकडे बाज. किती वेळ झाला आपल्याला जी? काय कारण असता?
काही दिवसाआधी 22 तारखेला एक आजी पुलामध्ये पडली. त्यानंतर सूचना केली, त्यांना सांगितलं की तात्काळ काय व्यवस्था करता येईल ते तुम्ही करा. त्यावर मला उत्तर मिळालेलं आहे सरपंचांकडून की आता पुलाचे काम सुरू होणार आहे, तर आम्ही पैसे वाया घालवू का? त्यानंतर काल रात्री एक कार इथे गेली.
म्हणजे आपली पुलासाठी मागणी कोणती आहे? नवीन पुलाची मागणी आहे की सुरक्षा पाहिजे?
नवीन पूल तर होणार आहे, जेव्हा होईल तेव्हा होईल. आता मी हे सांगतो, नवीन पूल जेव्हा बनते त्याच्या आधी ठेकेदाराला पर्यायी पूल, कच्चा पूल बनवून द्यावा लागते आवागमनसाठी. त्यानंतर याला डिस्ट्रॉय करता येते. तोपर्यंत हे सर्व तुमची प्रोसिजर होतपर्यंत आम्हाला इथे बॅरिगेड पाहिजे. हे आमच्या गावाची गरज आहे. आमच्या गावातल्या कुठल्याही व्यक्तीचा जर जीव जात आहे तर तो जिवंत करून देण्याची हमी कोण घेते हे मला सांगा.
सकाळपासून कोण आला मग तुम्हाला भेटायला?
सकाळपासून सन्माननीय ग्रामविकास अधिकारी सचिव साहेब आले, पण ते एकटे आले आणि आम्ही निवडून दिलेले लोकप्रतिनिधी एकही आलेलं नाही. तेही बॉडी आहे माझ्या भारतीय जनता पार्टीची, तरी सुद्धा बॉडीही नाही आली. ग्रामपंचायतमधले कुठलेही लोक आलेले नाही, सरपंच महोदय आलेले नाही, सदस्य महोदय आलेले नाही आणि ते यायला पाहिजे. हे परिस्थिती बघा, एवढ्या घाण पाण्यामध्ये मी सकाळपासून उपाशी उभा आहो.
म्हणजे तुम्ही भाजप पक्षातले आहात का?
मी स्वतः भाजप, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहो.
तरी सुद्धा तुम्हाला रस्त्यावर यायची बाजू आली आहे?
हो, कारण की माझा पक्ष काम करत नाही आहे. माझ्या पक्षाचं नाव हे खराब करत आहे. सन्माननीय आमदार साहेबांचे नाव खराब करत आहे, सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचे नाव खराब करत आहे.
ठीक.
तुम्ही बोला ना, मला काय म्हणणं आहे तुम्ही बोला ना.
माझी मीटिंग आहे उद्याला, माझी मीटिंग आहे. मीटिंगमध्ये तुम्ही दिलेला अर्ज हा घेऊन त्यानुसार काय होते त्यानुसार मी बॅरिगेट माझ्या मीटिंगमध्ये आल्यानुसार मी बॅरिगेट लावून देईन.
किती दिवसामध्ये?
31 तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत मीटिंगमध्ये घेतल्यानुसार मी बॅरिगेट लावून देईन.
किती तारखेपर्यंत बॅरिगेड लावून द्या?
31 तारीख.
31/12/2025.
12/2025.
31/12/2025ला तुम्ही बॅरिगेड लावून दोन्ही साईडला.
हा, माझ्या मीटिंगमध्ये ज्या प्रकारे येईल त्या प्रकारे मी लावून देईन.
हो, आणि 3 दिवसाच्या आत कुठलीही दुर्घटना झाली पाहिजे नाही पाहिजे, यासाठी तुम्ही काहीतरी कार्य करा.
अरे, आम्ही पोलिसांचा बॅरिगेट लावून देतो.
अशी माझी इच्छा आहे.
तोपर्यंत साहेब आपल्या पोलीस स्टेशनचे बॅरिगेट लावून
ठीक आहे.